आकाशातल्या शुक्रताऱ्याचा आणि आठवड्यातल्या शुक्रवाराचा जसा एकमेकांशी काहीही संबंध नसतो, <laughs> तसंच मी आत्ता फेकलेल्या संवादाचा आणि पुढे घडणाऱ्या कथेचा एकमेकांशी काडी मात्र संबंध नाहीये. <laughs> मी आपली अशीच सुरुवात केली. असो, मी माझी ओळख करून देतो. नमस्कार. नाही, पण तेही फारसं महत्वाचं नाहीये. मुद्द्याचं असं आहे की आयुष्याची 20 वर्ष टिपिकल नवरा बायको या बिरुदावलीला कधीही न जागू शकलेल्या मिस्टर विहंग सरंजामे आणि मिस रुचा देसाई. असो, आज रविवार, हाच तो दिवस जेव्हा मी, तो आणि ती भेटतो. म्हणजे एरवी एकमेकांना नजरेसमोरही न धरणारे आज चक्क परत बाटली तोंडासमोर धरून बसलेत. बाटली म्हणजे ही अशी, <laughs> म्हणजे आज परत बाटली तिच्याकडे थांबणार. हा नाही, त्याच्याकडे नाही, तिच्याकडे नाही, ओ शिट, ती चक्क दोघांच्या मध्ये थांबली.
आता आता काय?
काय आता काय, मी नाही हे पहिले सांगतोय.
हे बघ, मागच्या संडेला मी ब्रेकफास्ट केला होता.
मग
So now it's your turn.
अरे कमाल का ते रुचे, तू बाटलीचं तोंड बघ त्या साईडला आहे, त्याला मी काय करणार?
अरे पण
एक एक minute madam, let me clear one thing. बाटली अशी आहे, बाटलीला असं सुचवायचंय की आज संडे आहे तेव्हा आपण दोघांनी एकत्र किचनमध्ये ब्रेकफास्ट बनवायचा जोडीने.
जोडीने म्हणजे नक्की काय करायचं?
येस, म्हणजे जोडीने, सिम्पल. म्हणजे आपण दोघांनी किचनमध्ये एकत्र जाऊन एकत्र ब्रेकफास्ट बनवायचा. We made breakfast for each other.
<laughs> त्याचं कसं आहे ना विहंग, गेली 10 वर्ष आपण लग्नाचा निर्णय नाही घेऊ शकलो, पण आपण ब्रेकफास्ट करायचा निर्णय मात्र पटकन घेतोय, असं नाही वाटत तुला?
मॅडम, जर आपण घर एकत्र शेअर करतोय तर किचन शेअर करायला काय प्रॉब्लेम आहे, राईट?
तू ना विहंग पक्का हार्डकोर बिझनेसमन आहेस.
येस. ये ये रुचा, लागलं ना
एरवी एकमेकांच्या वाऱ्यालाही न थांबू शकणारे हे दोघं रविवारचा अख्खा दिवस कसा घालवायचा याचे बहाणे शोधतात, बहाणे. नाही काय आहे, पोटाची भूक किचनमध्येच भागवता येते ना, म्हणून म्हणून निव्वळ ह्यांना तिथे घुसावं लागतं.
तुला काय वाटलं, ही गॅसची शेगडी म्हणजे अल्लादीनचा चिराग आहे?
म्हणजे?
म्हणजे नुसतं शेगडीकडे बघत राहून आपला ब्रेकफास्ट तयार होणार आहे का?
अरे करेक्ट, क्या बात आहे. तसं झालं असतं तर मस्त झालं असतं ना. पण म्हणूनच मला तुमच्या बायकांचं कौतुक वाटतं. तुम्हाला कसं काय जमतं काय सगळं?
You are so smart. पण आज आपण दोघांनी हे मॅनेज करायचं आहे.
हां
हां,
हां हां, I know, I know. आपण एकत्र करायचंय. We are making breakfast for each other ना. <laughs>
can we start now?
Yes madam. Madam, किती अंडी घेऊ? I mean, आपल्यात अंडी कुठे असतात?
फ्रीजमध्ये असतील.
नाही, ते माहिती आहे मला. अरे बाप रे,
काय झालं
अगं याच्यामध्ये अंडी आहेत. <laughs>
विहंग? तुझी ही सवय काय अजून गेली नाही. तुला आठवतं विहंग, आपल्या पहिल्या जॉबवर आपण दोघेही ट्रेनिंग मॅनेजर म्हणून रुजू झालो होतो.
येस ऑफकोर्स, कसं विसरेन मी? 20 years ago, right?
Yes,
अगं रुचा, तुला कळतंय का आपण नॉस्टॅल्जिक होतोय.
ते क्षण होतेच तितके सुंदर.
<laughs> त्यावेळी ना मला तुझ्या हातचं ऑमलेट खायला मिळायचं.
मिळायचं नाही, तू तशी परिस्थिती निर्माण करायचा.
किचनमध्ये आपण दोघेच असायचो ना फक्त.
एकमेकांच्या डोळ्यात बघत.
15-20 वर्ष एकत्र राहिल्यानंतर सुद्धा यांचं असं का, हा प्रश्न पडलाय मला. ते म्हणतात ना, घरोघरी मातीच्या चुली. हा प्रश्न प्रत्येक घराला पडतो, जसा मला पडलाय. पण त्याचं उत्तर काय हे शोधायचा प्रयत्न चाललाय माझा आणि बहुधा त्यांचाही.
शी, हा सुटत का नाही?
नाही सुटणार इतक्या लवकर हा मल्ल्या, नाही सुटणार.
मी वेगळं बोलते, तू वेगळं बोलतोस.
हो, कारण आता आपल्याला एकमेकांची सवय नाही आहे ना.
म्हणजे काय?
नाही नाही, म्हणजे <laughs> गैरसमज करून घेऊ नको. मला म्हणायचं होतं की आपण काय आपल्या दोघांच्या बिझी शेड्यूलमुळे आठवड्यातून एकदाच भेटतो ना संडेला. So Sunday is fun day for us.
म्हणजे तुला नक्की काय म्हणायचं आहे?
हे बघ, स्पष्ट सांगायचं झालं तर आपल्या घरामध्ये 3-3 4-4 नोकर आहेत. त्यापैकी आपल्यासाठी आज एकही दिमतीला नाही आहे. So sad.
So what? आज सुट्टी आहे त्यांची, त्यांनाही घर आहेच ना. त्यांचं काय आपल्यासारखं आहे? आणि हे काय, तू ब्रेड बटर का खातोस?
अगं म्हटलं ना Sunday is fun day for us. तुला बनवून देऊ एक?
नको आहे मला. विहंग, स्पष्ट बोल.
काय आता कसं दिसतंय रुचा, आणि हे काय एवढ्या दोन मिरच्या, उद्या लिंबू पण ठेवशील त्याच्यामध्ये. काय शपथ तुला मी सांगतो, गेले 8 रविवार आपण वेगवेगळ्या प्रकारच्या ऑमलेट बनवतोय, त्याला शेप नाही, काय नाही, टेस्ट नाही. <laughs> डॅम शुअर हा वर्ल्ड रेकॉर्ड होणार. बघ ना, पिवळं हिरवं वगैरे काय, प्लेट पण बघ निळी.
आता आपली लव्ह स्टोरी संडे आणि ऑमलेट यापुढे जातच नाही, तर असे वर्ल्ड रेकॉर्ड होणारच.
हम्म
जसं आजचं नवीन रेकॉर्ड, तू अंडी न फोडता पॅनमध्ये टाकलीस. नाही नाही, सोडलीस नाही का?
हम्म
विहंग, मी तुझ्याशी बोलते आहे.
हम्म
हल्ली ना तुला माझ्यात काही इंटरेस्टच राहिलेला नाही.
हम्म.
विहंग.
आधी बरी दिसायची.
काय?
ए नाही नाही, तुझ्याबद्दल नाही बोललो मी. एक मिनिट, एक मिनिट, हिच्याबद्दल बोलतोय. बघ, ही मॉडेल आहे, हे माझ्या लॉन्च पार्टीला पूर्वी एकदा आली होती. खरंच सांगतोय मी, तुझ्याबद्दल बोलत नाही. तू बरी दिसतेस. अगं आता कशी दिसते बघ, पूर्वी चांगलीच आहे. ऐक रुचा, मला अगं रुचा, मी वाटलंच होतं ही गैरसमज करेल.
बोला, कुठे आहेस तू?
घर पे हूँ मैडम.
काय घर पे? किती वाजता येणार आहेस?
आज छुट्टी है मैडम.
हो माहिती आहे मला, आज सुट्टी येते.
हाँ,
उद्या वेळेवर ये हे सांगायला फोन केला होता मी.
वो आज शाम को आ रहा है मैं 6 बजे.
बरं मला सांग, तू ते ऑमलेट बनवतोस ते कसं दिसतं रे?
हाँ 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 हाँ. पीला दिखता है, कभी हरा भी दिखता है, धनिया डालो तो हरा और टमाटो डालो ना तो रेड भी दिखता है मैडम.
बरं तू फोन ठेव.
आज पुन्हा तोच डाव, पुन्हा तेच शब्द, पुन्हा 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 एकदा सर्व तसंच.
रुचा, रुचा बैस, मी गेम लावून ठेवलाय. आपण मागच्या वेळेस जो शब्द होता ना, लास्ट संडेला याच्यावरतीच आपण गेम थांबवला होता.
गॅप. विहंग, तुला नाही वाटत ही वाढत चालली आपल्या?
I don't think so.
तू विचार करू नकोस, तू खेळ. पण नक्की कारण काय असेल याचं?
Age.
Age हा प्रॉब्लेम आहे का आपल्यात? मी तुझ्यापेक्षा 2 वर्षांनी मोठी आहे म्हणून तू डिसिजनपर्यंत येत नाहीस.
Come on Rucha, chill. माझं तसं काही इंटेन्शन नव्हतं ग. मी आपला एक शब्द तयार केला आणि एज हे एवढंच कारण आहे असं वाटतं का तुला? नाही ना? खात्री आहे ना तुला? मग खेळ ना. हो, इमोशन गुड.
विहंग, आपण ना 25 ते 30तच लग्न करायला हवं होतं.
रुचा, आपली वय जरी वाढली असली ना तरी इमोशनली आपण अजूनही अटॅच्ड आहोत. आपल्यातलं बॉन्डिंग तसंच आहे.
आपलं प्लेन पॅरिसला लँड होण्याआधी आपल्या दोघांच्याही मनात जे विचार होते ना ते अगदी करेक्ट होते. पॅरिसला आपण आयफेल टॉवरच्या साक्षीनं लग्न करणार होतो, पण जसं त्यावेळी ते बिझनेस डील क्रॅक करण्यात आपण आपलं स्किल कमी आणलं, तसं आयुष्याचं डील मात्र क्रॅक करता नाही आलं आपल्याला.
Yes, you are absolutely right. We are still searching for that and the only reason behind that is
Time. म्हणजे तू तुझी चूक मान्य करतोयस. ओ my goodness.
म्हणजे आपल्या दोघांमध्ये मी एकटाच तुला वेळ देत नव्हतो, रादर आताही देत नाही असं तुला म्हणायचं?
विहंग, आपण दोघांनी आपले जॉब स्विच केल्यानंतर तू ज्या सो कॉल्ड फर्ममध्ये होतास ना, तेव्हा तर तू या देशातनं त्या देशात नुसता उडतच होतास. लेट थर्टीजमधलं तुझं अर्ध आयुष्य तर प्लेनमध्येच गेलं. मला तर तेव्हा भीती वाटायची जेव्हा तू एकटा पॅरिसला जायचास. मला दिलेलं लग्नाचं प्रॉमिस भलतीसोबतच पूर्ण करतोस की काय? तसं काही नाही आहे ना?
नाही विहंग.
अहो सुट्टी आहे, सुट्टी आहे सर आज.
हो हो, मला माहिती आहे आज सुट्टी आहे तुम्हाला, पण मी ते उद्याची बँगलोरची मीटिंग आहे ना,
हां. हां, मीटिंग आहे. हां.
त्या संदर्भात फोन केला होता बोलायला. उद्याची फ्लाईट कॅन्सल करा माझी.
कॅन्सल करायची? मग जाणार कसं?
कसं राहणार म्हणजे?
हां.
बाय कार किंवा बाय ट्रेन.
कारने? हां, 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 हां.
बोट जाते का हो तिकडे?
अहो बोट ना नाही जात.
नाही नाही, मला असं म्हणायचं होतं की मीटिंग किती वाजताची आहे?
हां. अहो मीटिंग ना 3.
3 वाजता दुपारी.
हां, हां.
मग बोट फ्लाईटच करा मग.
नाही जाणार. हां, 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 हां. हां, हां.
तेच विचारायला फोन केला होता.
हां सर, मीटिंग Meeting उद्या 3 वाजता जा.
या, ओके, thank you. ठेवा.
Vihang, I got the answer.
Now what?
आपण आपल्या दोघांपेक्षा एका गोष्टीला जास्त प्रेफरन्स दिला.
Career?
Yes,
Yes, I agree.
but we both are responsible for it. Cost.
We paid huge cost for it. Rucha, आपल्यामध्ये असं काय आहे ग विशेष की इतकी वर्ष नाही आपल्यात बॉन्डिंग अजूनही आहे? ट्रस्ट.
नाही नाही, आज काहीतरी वेगळं घडेल. नक्कीच नक्कीच काहीतरी वेगळं, नक्कीच काहीतरी वेगळं घडेल आज.
बर, गुड. रुचा, काय कारण असेल आपण इतक्या वर्षात लग्न नाही केलं?
मे बी बरेच रिझन्स असू शकतात.
म्हणजे मला असं म्हणायचं की आपला निर्णय चुकला. एक्सक्यूज मी, अर्जंट आहे, घेऊ?
आज सूर गवसला होता, आज सूर गवसला होता, पण लय मिळाली नाही. या तारा पुन्हा छेडाव्या लागतील. शब्द कितीही वेडेवाकडे असले तरी पुन्हा जुळवून घ्यावे लागतील. हो, या तारा पुन्हा छेडाव्या लागतील. <laughs>